मी जेव्हा लहान असताना शाळेत जायची ना, तर आहे ना त्या शाळेच्या भिंतीवरती एक नेहमी सुविचार मी वाचायची, पैशापेक्षा व रक्तापेक्षा माणुसकी लाख मोलाची असते. तर पैसा आणि रक्त याच्याही पेक्षा माणुसकी जास्त लाख मोलाची असते. आणि हा सुविचार मी नेहमी सांगायची. समोर जरी आली स्टेजवर वरती सुरुवात करायची असेल तर मी याच सुविचाराने करायची. आणि दोन नंबरला यायचा, माणसाने तीन गोष्टी नेहमी टाळाव्यात, आत्मपरनिंदा, परदोष आणि निरीक्षण. ह्या सुविचाराशिवाय माझा दिवसच म्हणजे सुरुवातच होत नसायची, असं माझं रुटीन असायचं. तर त्याचप्रमाणे मी माझ्या घरचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात? तर बघा, आपण कुठलीही भाजी घालतो, बनवतो, तर त्यावेळेस आपल्याला कढीपत्त्याची गरज असते. आता कढीपत्ता आपल्यासाठी किती गुणकारी आहे आणि किती फायदेशीर आहे हे काही नवीन सांगायला नको, तरी पण माहितीसाठी सांगते. आपल्या पित्तासाठी किंवा आपल्या केसांसाठी हे कढीपत्ता जो आहे खूप फायदेशीर आहे. तर कडकडीत उन्हाळा आहे आणि दुपारचं दोन अडीचचं ऊन म्हणजे काय बघायलाच नको. तर हे आले होते घरी आणि येता येता उसाचा ज्यूस घेऊन आले आणि सगळ्यांना घरात दिलं. म्हणजे खास करून वेदिकाला आणि सोन्याला या दोघांना खूप आवडतं. आणि दुपारच्या जेवणासाठी बघा, इकडे मी स्लाइड का कट करून घेतलेत. कांदा नाही घेते, फक्त काकडी आणि जे बीट आहे ते आपल्याला पाहिजेच आहे, शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. भेंडीची भाजी आणि चपाती आणि वरण भात असा माझा दुपारचा मेनू आहे. आणि इकडे मी इडलीसाठी जे उडद डाळ आहे आणि त्याचसोबत जे तांदूळ आहे तेही भिजत घातलं आहे. आणि मला आहे ना ती संपूर्ण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण माझ्या मोबाईलमध्ये स्पेस कमी बसला. खूप सारे व्हिडिओ झालेत. आत्ता मध्ये माझ्या बहिणीचं लग्न झालं, तिच्या वेडिंगचे व्हिडिओ आहेत, लग्नाचे व्हिडिओ आहेत. त्यासोबत मी ब्लॉगिंग करते म्हटल्यावर माझ्या मोबाईलमध्ये खूप सारे व्हिडिओ आहेत. आता ते मला सॉफ्टवेअर मारावं लागेल की काय मला कळत नाही. तर आमच्या इथे गुड्डी जे स्वीट आहे ते एकदम फेमस आहे आणि तिथून जिलेबीसुद्धा आणली होती बरं का दुपारच्या जेवणात. तर आहे ना मी संध्याकाळीच हे मिक्सरमधून काढून ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळ झाल्यानंतर बघते तर काय, डब्बा फुल्ल भरून हे पीठ इतकं फुगलं आहे. आणि मी जेव्हा मिक्सरमधून बारीक केलं तर हा पाच किलोचा डब्बा आहे, तर ते फक्त अर्धच होतं आणि ते फुल्ल भरलं आहे. म्हणजे जवळपास हा जो पाच किलोचा डब्बा आहे ना हा पूर्ण भरून खाली चाललं होतं. म्हणून मी काय केलं, एका पातेलात उठल्याबरोबर आंघोळ केली की पहिला हे केलं. म्हटलं आता जास्त वेळ नको घालवायला, नंतर आपण सांबर चटणी जे काय बनवायचं ते नंतर बनवूयात. तर बघ, मी सांबरसाठी इकडे तुरीची डाळ, हिरवी मिरची, बटाटा, त्यासोबत टोमॅटो आणि थोडंसं नमक आणि तेल टाकलं आहे. तेल याच्यासाठी की जे आपलं उतू जाणारे जे मिश्रण आहे ते उतू जाऊ नये किंवा त्या कुकरच्या शिट्टीमधून पाणी येऊ नये याच्यामुळे मी तेल वापरते, जेणेकरून सगळं व्यवस्थित होईल. तर बघा, चटणीसाठी नारळ मी फोडायला घेतलं, पण नारळ माझं पावलं बरं का. आणि आमच्या गावाकडे असं म्हणतात, आपण ज्या वेळेस मारुतीला जाऊन नारळ फोडतो आणि तिथे जर का नारळ ते खराब निघलं, आतमध्ये नारळ खाण्याजोगं नाही निघलं, खराब निघलं, तर असं म्हणतात की ते नारळ पावतं. आता माझ्या सकाळची डेली रुटीन म्हणजे काय, मी सकाळी आंघोळ केली की मला थायरॉईड आहे ना, मग मी सगळ्यात अगोदर थायरॉईडची गोळी घेते आणि त्यानंतर बाकीची जी काही कामं असतील माझे मी ते करते. माझी दिवसाची सुरुवातच त्याने होते. तर बघा, माझी मुलगी आतुरताने बघत होती की मम्मी नक्की काय करते आणि तिचं तिला बघायला आवडत होतं. झोपेतून उठून माझ्या शेजारी येऊन बसले. ते आंघोळ पण नाही केली पारुशी, किती छान बघते. आता कोमट पाणी मागत होती ती प्यायला, कारण की झोपेतून उठली की तिला कोमट पाणीच लागतं.
वेदिका, बाबा म्हणाला ना खरा.
तर मी असा विचार करते की मला दररोज हिच्यासोबत वेळ घालवायला मिळाला तर किती भारी होईल, किती सोयीस्कर ठरवेल.
आता मी तुला एक गोष्ट सांगू, तू ऐकणार? तुला आवडणार? बर. हा, कुठली गोष्ट सांगू? आजीबाईची सांगू का?
पण मी खूप वेळ काढण्याचा प्रयत्न करते.
नवीन सांगू? मग मी काय करते, एक गोष्ट तयार करते.
ब्लॉगिंगचे व्हिडिओ एडिटिंग करणं, खरं तर मी सांगू का, व्हिडिओ एडिटिंग मी रात्री बारा एकच्या दरम्यान करते.
हो, तो तुझा छोटा भाऊ आहे. मी एक गोष्ट तयार करते तुझ्यासाठी. आपली दत्तगुरु पण असणार आहेत आपल्या गोष्टीमध्ये बरं का? हो, आपले दत्तगुरु असणार आहेत, छान छान गोष्टीमध्ये खाऊ सुद्धा असणार आहे.
त्याचसोबत दुपारी जेव्हा लेकरं झोपतील त्यावेळेस एक पंधरा वीस मिनटं घेते जास्तीत जास्त, पण जास्त करून रात्रीचंच करते, कारण की दिवसा किती जरी म्हटलं लेकरं झोपल्यावर करेल, पण घरातली कामं संपता संपत नाहीत.
त्याच्यामुळे गोष्ट पूर्ण ऐकायची. ऐकणार ना तू? गोष्ट पूर्ण ऐकणार ना? येऊ दे कोणीतरी भूत बाहेर. मी तुला गोष्ट सांगू ना आजीची व.
माझी झोप काय जास्त वेळ नसते, पण मी ही कामं मात्र करत असते. तर आहे ना, मक्याचं कणीस आठवडाभर झालं फ्रीजमध्ये आणून पडलं आहे, तर आहे ना मी काय त्याला भाजलं नव्हतं, आता भाजून घेतलं आणि वेदिका आणि मी दोघींनी मिळून खाल्लं. खरं तर वेदिकाने थोडंसंच खाल्लं, तिने फक्त टेस्ट घेतली आणि बाकीचं तर मीच खाल्लं. बघूया टेस्ट कशी लागते, एकदम छान. आणि एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस होतं, मला वाटलं होतं वाळून जाईल, पण नाही वाळून गेलं खरं तर. आणि वेदिकाने पहिल्यांदा आवडीने खाल्लं, कारण की ते जे दाळे आहेत त्याची चव मात्र वेगळी असते आणि पावसाळा आल्याच्या नंतर याची खाण्याची जास्त मज्जा असते. आता तर उन्हाळा आहे कडकडीत, त्याच्यामुळं नाही एवढं काय. तर वेदिकाला मी बोलले ट्राय कर वेदिका, खा खा. जास्त जबरदस्ती केल्यावरती लाजत लाजत कशी तरी आली आणि मग तिने घ्यायला सुरुवात केली. तर माझ्या मैत्रिणींनो ब्लॉगिंग स्टार्ट केले. मध्ये तर मी फक्त स्वामी समर्थांचे व्हिडिओ टाकत होती, परंतु आता मात्र दोन्हीही जसा वेळ मिळेल तसं तेही व्हिडिओ टाकेल, हेही टाकेल. गुरुदेव आहेत माझ्या सोबतीला आणि माझ्यासोबत चांगलं काम माझ्याकडून करून घेण्यासाठी. तर गुरुमाऊली, तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्या व माझ्या वेदिकाच्या, माझ्या छोट्या पिल्लूच्या आणि वेदिकाच्या पप्पांच्या, माझ्या पूर्ण कुटुंबाच्या पाठीशी असू देत, हीच मी गुरुमाऊलींकडे प्रार्थना करते, स्वामींकडे वंदन नमस्कार करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
आता फक्त ही चव घेते. तुम्हाला सांगू का, गोले आहे ना, अचानक काल दवाखान्यात न्यावं लागलं आणि गोलेला तिकडे नेल्याच्या नंतर डॉक्टर बोलले की ॲडमिट करावं लागेल.
आवडलं तुला? आवडलं? तोड. मी पण खाल्लं, मला पण आवडलं.
तर खरं सांगायचं तर दोन मिनटासाठी पूर्ण हातपाय गळून गेलते आणि काय करावं सुचेना.
छान आहे ना बाळ मक्याचं कणीस? पाऊस येतोय ना बाहेर मस्त.
डॉक्टर बोलले ॲडमिट करावं लागेल. मग डॉक्टरांच म्हटले की बाहेर जाऊन एक कॉल करा, तुम्ही तुमच्या रिलेटिव्हशी बोला आणि त्यानंतर तुम्ही आत या. मग त्यांनी आम्हाला थोडासा वेळ दिला आणि मी थोडंसं शिस्तीने, कारण की घरी सोन्या एकटा होता, नंदाचा मुलगा आलेला सुट्टीसाठी आणि त्याला सोडून जाणं हेही चुकीचं वाटायला लागलं, म्हणून काय त्याला आम्ही ॲडमिट डॉक्टरांना आम्ही नकार दिला आणि त्यांना बोललो फक्त औषधं द्या, बघूया त्याच्यावरती बाळाचं कमी येते का.
साठी काय करते? लाता मारते गोल्याला.
डॉक्टर बोलले होते तो खूप शांत झाला आणि त्याला सलाईन चढल्या तर जरा फ्रेश वाटेल आणि छान वाटेल म्हणून, पण त्यांचंही बरोबर होतं आणि घरी हा मुलगा एकटा होता, त्याची काळजी लागली होती, म्हणून आता गोल्याला घरीच डॉक्टरांनी जे सलाईनचे औषध ओ आर एस वगैरे दिले ते देतोय आणि त्याची जुलाब थांबतली आहे थोडीशी तरी असं मला वाटतंय. आता बघूयात अजून पुढच्या एक दोन दिवसात काय होतंय. चला तर मग तुम्हीही तुमच्या बाळाची काळजी घ्या. Take care. Shri Swami Samarth.